सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू ही मालिका प्रेक्षकांच्या मनात खास स्थान निर्माण करत आहे. मालिकेतील मंजू आणि सत्याची जोडी प्रेक्षकांच्या प्रचंड आवडीची ठरली आहे. त्यांची निखळ मैत्री, हलकी फुलकी नोकझोक आणि एकमेकांप्रती असलेला भावनिक आधार प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेत आहे. मालिकेत मंजू आणि सत्याची हळूहळू फुलत गेलेली मैत्री, त्यांचे मजेदार किस्से आणि एकमेकांना दिलेली साथ प्रेक्षकांना खूपच भावली आहे. मात्र या मैत्रीतून पुढे जाणारं त्यांचं प्रेम कधी उघड होईल याची प्रेक्षकांना खूप उत्सुकता होती. नुकतंच समोर आलेल्या एका प्रोमोमध्ये सत्याने मंजूला आपल्या प्रेमाची कबुली दिली असे पाहायला मिळाले. या रोमॅन्टिक क्षणाने प्रेक्षकांना प्रचंड आनंद झाला, पण त्याबरोबरच प्रोमोमध्ये एका मोठ्या अपघाताची झलकही दिसली. मंजूला गुंडांनी दरीत ढकलल्याचे दृश्य पाहून प्रेक्षकांच्या मनात भीती आणि चिंता निर्माण झाली. सत्याने प्रेमाची कबुली दिल्यानंतर या अपघातामुळे मालिकेच्या पुढील कथानकात काय बदल होणार हे जाणून घेण्याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये निर्माण झाली होती. प्रेक्षकांच्या या उत्सुकतेला आणखी वाव देण्यासाठी मालिकेच्या टीमने प्रोमोमध्ये दाखवलेल्या सीनचे खास बीटीएस व्हिडिओ समोर आणले आहे. या व्हिडिओमध्ये मंजूला गुंडांनी दरीत ढकलतानाचा सीन कसा शूट केला गेला याचे काही महत्त्वाचे क्षण दाखवले आहेत. शूटिंग दरम्यान कोणत्या तांत्रिक गोष्टींचा विचार केला जातो, तसेच कलाकारांची काळजी घेत सीन कसे चित्रित केले जातात हे देखील या व्हिडिओमधून समोर आलं आहे.
ए, बघताय काय? ढकला त्याला.
या बीटीएस व्हिडिओमुळे प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मालिकेतील कलाकारांनी टीम कशा प्रकारे मेहनत घेतात, त्यांच्या ग्लॅमरस आयुष्यामागील कठोर परिश्रम या व्हिडिओद्वारे दिसून येत आहे. स्टंट सीनचे चित्रीकरण करताना घेतलेली खबरदारी, कलाकारांच्या सुरक्षेसाठी केलेली तयारी आणि टीमची एकत्रित मेहनत पाहून प्रेक्षक भारावून गेले आहे. या व्हिडिओमुळे प्रेक्षकांनी कलाकार आणि संपूर्ण टीम बद्दल आदर व्यक्त केला आहे. प्रेक्षकांना पडद्यामागील हे क्षण पाहून मालिकेशी अधिक जवळीक निर्माण होत आहे आणि कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या आगामी भागांची वाट पाहणे अधिकच रोमांचकारी झाले आहे. तर मंडळी, तुम्हाला कॉन्स्टेबल मंजू ही मालिका आवडते का आणि या मालिकेचे आगामी भाग पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.